नवरात्र उत्सवात डॉल्बी, डीजे व लेझर लाईट वापरण्यास प्रतिबंध, जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. Solapur जिल्ह्यात दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पारंपरिक पद्धतीनं व उत्साहात साजरा होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या मिरवणुकांमध्ये डॉल्बी, डीजे सिस्टीम व लेझर लाईट शोंच्या वापरास प्रतिबंध घालण्यात आला आहे. जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेसष्ट एक अन्वये हा आदेश जारी केला आहे. मागील वर्षी सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ व गरबा दांडिया आयोजक मंडळाकडून आयोजित कार्यक्रमामध्ये डॉल्बी व डीजे सिस्टीममुळे काही भाविकांना कान व छातीच्या त्रासांमुळे अपंगत्व किंवा जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरणं निदर्शनास आली होती. तसंच लेझर लाईटमुळे वयोवृद्ध व लहान मुलांच्या डोळ्यांना इजा झाल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलंय. या संदर्भात ज्येष्ठ नागरिक संघटनांनी निवेदन सादर केलं असून उपविभागीय अधिकारी Solapur क्रमांक एक यांनी दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा अहवाल सादर केलाय. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य व सुरक्षिततेच्या दृष्टीनं डॉल्बी, डीजे व लेझर लाईटच्या वापरास प्रतिबंध करणं आवश्यक असल्याचं जिल्हा प्रशासनानं म्हटलंय. जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपल्या आदेशात नमूद केलंय की सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ व गरबा दांडिया आयोजक मंडळकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये व मिरवणुकांमध्ये वरील तंत्रज्ञानाचा वापर पूर्णतः प्रतिबंधित करण्यात येत आहे. हा आदेश Solapur जिल्ह्यातील सर्व तालुके व सार्वजनिक कार्यक्रमांवर लागू राहील. फोनवाले पंढरपूर घेऊन आले आहेत भन्नाट ऑफर. मोबाईल घ्या, सायकल फ्री. कुठलाही तीस हजारचा स्मार्टफोन खरेदी करा आणि मिळवा अगदी फ्री सायकल. टीव्ही घ्या, सायकल फ्री. फक्त बारा हजारमध्ये बत्तीस इंचाचा स्मार्ट टीव्ही घ्या आणि त्यावरही मिळवा सायकल फ्री. सर्व ब्रँड्स उपलब्ध. Samsung, Vivo, Oppo, Realme, iPhone आणि बरंच काही. सोयीस्कर फायनान्स सुविधा. मोबाईल किंवा टीव्ही, फ्रीज घ्या सहज ई एम आयवर आणि सायकल घरी घेऊन जा फ्रीमध्ये. भन्नाट एवढी स्कीम कुठं मिळणार? फक्त आणि फक्त फोनवाले पंढरपूर. नियम व अटी लागू. पत्ता: Suravase complex, station road, Pandharpur. शाखा क्रमांक दोन, नगरपालिका, पंढरपूर. संपर्क बहात्तर अठरा पन्नास बावन्न सत्तावीस आणि शहाण्णव पासष्ट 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 एकवीस.